ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार. आमची माती आमची माणसं कार्यक्रमात मी डॉक्टर वनिता घाडगे आपल्या सर्वांचं स्वागत करते. मंडळी, सध्या उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो तो म्हणजे आंबा. आणि आंब्यामध्ये विशेष म्हणजे हापूस आंबा. पिवळसर, नारंगी आणि रसाळ असा हापूस आंबा याचं नुसतं उच्चारण जरी केलं तरी आपल्या तोंडाला पाणी सुटतं. आणि हाच हापूस आंबा आता सध्या ग्रा सध्या विक्रेते साधा आंबासुद्धा हापूस या नावाने विकत आहेत आणि त्यामुळे ग्राहकांची फसवणूक सुरू आहे. ही फसवणूक थांबावी आणि ग्राहकांना खरा ओरिजिनल हापूस आंबा मिळावा यासाठीच आजच्या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. आजच्या कार्यक्रमामध्ये आपण अगोदर आपला विषय जाणून घेऊया. आजच्या कार्यक्रमाचा आपला विषय आहे प्रगतशील शेतकरी यशोगाथा आणि या विषयावर सखोल मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या भेटीला आलेले आहेत श्री विद्याधर जोशी सर, प्रगतशील शेतकरी, मॅंगो पॅक हाऊस, देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. नमस्कार सर, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
तर हा हापूस आंबा जो आहे तो नेमका ओळखायचा कसा?
हापूस आंबा ओळखायचा कसा म्हणजे त्याच्यासाठी हापूस आंबा खाल्ला गेला पाहिजे पहिल्यांदा.
बरोबर.
जो खातो तोच ओळखू शकतो. आणि बऱ्याच वेळा लहानपणापासूनच या गोष्टी माहीत होतात की घरात आंबे आणले जातात आणि मग ते कापून खाल्ले जातात आणि त्याच्यावरनं हळूहळू हळूहळू टेस्ट डेव्हलप होते. आणि जो पहिल्यापासून हापूस आंबा खातो त्याला तो समजतो.
बरोबर.
आणि काही काही खवय्ये एवढे असतात की त्यांना विशिष्ट गावचा हापूससुद्धा समजू शकतो, इथपर्यंत त्यां त्यांची त्यांना त्याची जाण असते. पण सर्वसाधारणपणे जसं महाराष्ट्र सोडून आपण बाहेर जातो किंवा अगदी मुंबई, पुणे किंवा ही मोठी शहरं सोडून दुसरे जे जिल्हे आहेत आपल्या महाराष्ट्रातले, तिथपर्यंतसुद्धा काही प्र तिथपर्यंतसुद्धा हापूस पोचलेला नाही आहे. तिथलेसुद्धा अनेक लोकांना हापूस काय गोष्ट असते ही माहिती नसते, त्यांनी तो खाल्लेला नसतो किंवा हापूस म्हणून काहीतरी दुसरंच खाल्लेलं असतं.
बरोबर.
त्यामुळे मुळातच माहिती नसल्यामुळे त्यांच्या मनात हापूसबद्दल की नक्की तो कसा आहे काय ह्या शंका कायम असतातच. म्हणजे
हम्म, हम्म.
हा जो काही हापूस आंबा आहे याचं उत्पादन कशा पद्धतीनं करायचं?
कोकणात हापूस आंब्याची मोठ्या प्रमाणात लागवड आहे आणि कोकणातली जी काही परिस्थिती आहे, जमीन खडकाळ आहे, डोंगर उताराचे आहे, त्याच्यानंतर इथलं वातावरण हे दमट असतं, आपण ह्युमिड क्लायमेट म्हणतो त्याला, ह्याच्यात हा आंबा उत्तम प्रकारे येतो हे वर्षानुवर्ष सिद्ध झालेलं असल्यामुळे कोकणात ह्याची मोठ्या प्रमाणात लागवड वाढलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे विदाऊट इरिगेशन म्हणजे कोरडवाहू पीक आहे की पहिली काही वर्षच रोप लहान असताना त्याला पाणी दिलं जातं आणि नंतर ते पावसाच्या पाण्यावरच पीक येतं. कोकणातली नव्वद टक्के हापूस आंब्याची शेती ही कोरडवाहू आहे, त्याला कुठची इरिगेशन फॅसिलिटी नाही आहे आणि पावसाच्या पाण्यावरच ती येते आणि ती वर्षानुवर्ष परत झाडं जगतात.
बरोबर.
पन्नास पन्नास शंभर शंभर वर्षांची झाडं आज उभी आहेत आणि उत्पादन देत आहेत. त्यामुळे ती अशी पिढ्यानपिढ्या चालणारी शेती आहे की ह्या शेतीसाठी मशागत म्हणजे जशी यांत्रिक करायला लागते, दरवेळी नवीन क्रॉप लावायला लागतं, असं काहीच करायला लागत नाही. एकदा झाड लावल्यानंतर ते एकाच जागी उभं असतं आणि ते आपला विस्तार वाढवत असतं.
काही भागामध्ये उत्पादन खूप चांगलं होतं आणि काही भागामध्ये उत्पादन कमी होतं, तर कमी उत्पादन होण्याची काय कारण आहेत?
हापूस आंब्याचा जो आपण आता विषय घेतलेला आहे, हापूस आंब्यामध्ये कमी उत्पादन हा बराचसा वातावरणावर अवलंबून आहे की वातावरणातले जे फे बदल आहेत आणि हापूस ही खूप सेन्सिटिव्ह व्हरायटी आहे.
बरोबर. बरोबर.
म्हणजे हापूसची जर तुलना दुसऱ्या आंब्यांशी केली, उदाहरणार्थ केशरशी केली किंवा अन्य कुठच्या आंब्यांशी केली, तर ते वा जेव हापूस एवढे वातावरणाला प्रॉब्लेम करत नाहीत. हापूस कुठच्याही कारणाने फसतो. टेम्परेचर वाढलं तरीसुद्धा प्रॉब्लेम येतो, थंडी जास्त झाली तरी प्रॉब्लेम येतो, थंडी पुरेशी नाही मिळाली तरी मोहर येत नाही. असंख्य कारणं आहेत, म्हणजे तज्ज्ञ तर असंख्य कारणं सांगत असतात त्याच्यामध्ये. आणि ही गोष्ट खरी पण आहे, कारण यंदाही त्याचा आम्ही अनुभव घेतो की यंदा हे आंब्याचं क्रॉप हे खूप कमी आहे आणि ते का कमी आहे ह्याचे ह्याची परत माहिती घ्यायला लागणार आहे की एक्झॅक्ट कशामुळे ते कमी झालेलं आहे. त्यामुळे अतिशय ते वातावरणाला अतिशय सेन्सिटिव्ह असं क्रॉप आहे, त्यामुळेच हापूस आंब्याचं उत्पादनात दरवर्षी चढ उतार येत राहतात आणि त्याचा फटका थेट त्या शेतकऱ्याला मिळ बसत असतो.
जे जी I registration आहे त्याच्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
जी I registration ही म्हणजे माझ्या दृष्टीने तरी हापूस आंब्याच्या म्हणजे आमच्या सर्वांच्या दृष्टीने ही अतिशय गेल्या पंधरा वीस वर्षातली ही एक सर्वोत्कृष्ट घटना आहे. ह्याच्यामुळे पुढचं भवितव्य बदलणार आहे संपूर्णपणे. हापूस आंब्याचा जो शेतकरी आहे त्याचं पूर्ण भवितव्य ह्याने ह्याच्यावर अवलंबून आहे. जी आय म्हणजे थोडक्यात सांगतो, जी आय म्हणजे जिओ जिओग्राफिकल इंडिकेशन.
त्याला मराठीत आपण भौगोलिक संकेतांक असं म्हणतो आणि हा एका विशिष्ट एरियासाठी दिला जातो की जसा बासुमती तांदूळाला मिळालेला आहे, अशा अनेक गोष्टी जगांमध्ये घेतल्या गेलेल्या आहेत.
बरोबर.
आणखीन एक उदाहरण द्यायचं झालं तर तिकडे स्कॉ स्कॉटलंडमध्ये वायनरीज आहेत बघा, तिथे शॅम्पेन किंवा ह्या ब बनवल्या जातात, तर त्यांचा एक विशिष्ट एरिया असतो आणि त्या विशिष्ट एरियाला ते स्टिकअप राहतात आणि ती वायनरी किंवा ती जी काही शॅम्पेन असते ती त्या नावाने ओळखली जाते आणि त्याचा तसा ग्राहक असतो.
हं.
म्हणजे एक शॅम्पेन दुसऱ्यासारखी नसते, अगदी जवळजवळ असल्या तरी, कारण त्याची ट्रॅडिशन करण्याची पद्धत वेगळी असते. हे जी आयचं तसंच आहे की आम्ही जी आय एवढ्यासाठीच घेतलं की कोकणातला हापूस हा एका वेगळ्या गुणधर्मांनी युक्त असा आहे, त्याचा फ्लेवर आहे, अरोमा आहे, त्याला चांगला चांगली टेस्ट आहे आणि सर्व आंब्यांमध्ये तो फेमस आहे आणि तो ह्या चार जिल्ह्यांमध्ये फार चांगल्या रीतीने होतो, हे आपण ते सगळं सिद्ध करून दाखवलेलं आहे. म्हणजे जी आय मिळवण्यासाठी कोकण कृषी विद्यापीठ जे कोकणातल्या चारी पाचही जिल्ह्यांसाठी आहे त्यांचा पुढाकार होता आणि कुठच्या तरी कोऑपरेटिव्ह सोसायटीने पुढाकार घेऊन ते करायला लागतं, कारण कोकण कृषी विद्यापीठ ही शेवटी गव्हर्नमेंटची बॉडी पडते. म्हणून आमच्या तीन संस्था पुढे आल्या, एक देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्था, त्याच्यानंतर रत्नागिरीसाठी पण आपण एक कोकण संस्था स्थापन केली आणि एक दापोलीजवळ केळशी म्हणून गाव आहे त्यांची पण एक संस्था होती. ह्या तीन संस्थांनी मिळून जी आयसाठी अर्ज केलेला होता आणि त्या तिन्ही संस्थांना जी आयचं हे मिळालेलं आहे. म्हणजे त्या तीन संस्था जी आय देऊ शकतात शेतकऱ्यांना आणि जी आय घेतला म्हणजे हा एक एरिया आम्ही रिस्ट्रिक्ट केला, एक त्याला अक्षांश रेखांश घालून ते पाच जिल्हे केलेले आहेत.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि दुसऱ्या शब्दात सांगायचं म्हणजे ह्या जिल्ह्यांमध्ये जो हापूस आंबा पिकतो त्यालाच हापूस आंबा म्हणायचा आहे.
हं.
या जिल्ह्यांच्या बाहेर हापूसचं झाड नेऊन लावलं कोणी आणि त्याला आंबे आले तर त्याला हापूस म्हणायचं नाही, कारण जी आय हा ॲक्ट आहे आणि ज्या ॲक्टमध्ये ही तरतूद केलेली आहे आणि इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ॲक्टमध्ये जे पेटंट वगैरे हे हे जे दिलं जातं त्याच्या अंतर्गतच जी आय पण येतं.
हं.
फक्त जी आय हा एका एरियासाठी दिला जातो, व्यक्तिशः मला जी आय घेता येत नाही, पण माझी झाडं त्या एरियात आहेत म्हटल्यावर मला जी आय मिळू शकतो, कोणालाही मिळू शकतो. त्याच्यासाठी ॲप्लिकेशन करायला लागतं आणि आपल्या संस्था ते जी आय मिळवून देतात.
आत्ताच तुम्ही म्हटलात की जी आय घेण्याची आवश्यकता आहे. जे शेतकरी जी आय घेतात त्यांना फायदा काय होतो आणि ज्यांना जी आय मिळत नाही किंवा घेत नाहीत तर त्यांचं नुकसान काय होतं?
मुळात इथला शेतकरी हापूस उत्पादक आहेच, त्यामुळे तो काय जी आय घेतला म्हणून त्याच्या काय हापूस उत्पादनावर काय परिणाम होणार आहे किंवा असा काहीच विषय नाही आहे.
हं.
जी आय हे सेल्फ डिफेन्ससाठी घ्यायचं आहे, स्वतःच्या संरक्षणासाठी करायची गोष्ट आहे.
बरोबर.
कारण हापूस हा नावाने देवगड हापूस, रत्नागिरी हापूस ह्याच नावाने तुम्हाला हापूस विकलेला दिसेल बघा. अन्य कुठच्या नावाने हापूस येतो का? किंवा कर्नाटकातून पण ते आंबा आणतात, त्याला त्यांच्या नावाने विकला जातो का?
नाही.
नाही. एक दोन नावं घ्यायची आणि हापूस विकायचा, आणि त्याचा प्रचंड फटका मूळ उत्पादकालाच बसायला लागला.
हं, बरोबर.
आणि म्हणून आम्ही जी आयला गेलो. जी आयला जाण्यामागची भूमिका ही आहे की पर्याय नव्हता म्हणून आम्ही जी आयला गेलेलो आहे. आणि आता जी आयचे आम्हाला बेनिफिट्स घ्यायचे आहेत, कारण हापूसवर आमची जर मालकी आलेली आहे, हापूस या तिन्ही शब्दांवर मालकी आलेली आहे, म्हणजे मराठीत हापूस असं, इंग्रजीमध्ये पण H A P U S Hapus, आणि त्याला अल्फान्सो पण म्हणतात इंग्रजीमध्ये, त्या शब्दावर पण मालकी घेतलेली आहे.
बरोबर. हं. हं.
तर तिन्ही शब्द त्याच्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर हे चार जिल्हे आलेले आहेत, पाच जिल्हे जे कोकणात येतात ते, आणि त्यांनाच जी आय घेतलेलं असल्यामुळे आम्हीच म्हणजे हापूस आहोत हे त्याच्यातून सिद्ध होतं, म्हणून ते जी आय घेतलेलं आहे.
हं.
जी आयची महती ही अशी आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ते जी आय घ्यायचं आहे कोकणातले, आणि ते इलिजिबल आहेत, ते पात्र आहेत ते घेण्यासाठी, कारण त्यांची स्वतःची झाडं तिथे असल्यामुळे ती झाडं ह्या भौगोलिक जो काही मॅप आहे त्याच्यामध्ये येतात. अशा सगळ्यांना जी आय मिळू शकतो.
आमची माती आमची माणसं.
आता हापूस आंब्याची सर्रास बोगस विक्री होते, तर ही थांबण्यासाठी काय केलं पाहिजे?
आता बोगस विक्री कशी होते मी थोडक्यात सांगतो तुम्हाला, आणि मग आपण थांबवायची कशी हे बघू. बोगस विक्री अशी होते की हापूस आंबा हा कच्चा विकला जातो, आणि हापूस आंबा हे असं फळ आहे की ते पिकवून खाल्लं जातं, म्हणजे पिकल्यानंतर खाल्लं जातं.
हं.
कच्चा असताना आंबा पूर्णपणे वेगळा असतो, हिरवा असतो, कापला तर आतून पांढरा असतो, आंबट असतो, त्याला तो फ्लेवर पण पिकल्यानंतर जो फ्लेवर येतो तो येत नसतो, त्याला एक वेगळा ॲरोमॅटिक फ्लेवर असतो.
बरोबर.
आणि असा आंबा आठ ते दहा दिवसानंतर पिकतो आणि पिकल्यानंतर तो खाण्यायोग्य होतो. म्हणजे बाकीची फळं तशी नाही आहेत, बाकीची फळं ही तशीच खाल्ली जातात, द्राक्ष असेल, सफरचंद असेल, किंवा पिकवून खायची काही फळं असतात, केळी आहेत, पण ती सुद्धा फास्ट पिकतात. हापूस आंब्याला पिकवणं ही एक प्रोसिजर आहे आणि त्याला व्यवस्थित ते पिकवायला लागतो, कसा तरी तो पिकत नाही, त्याच्यासाठी त्याला आढीत घालायला लागतो किंवा अनेक गोष्टी आहेत, रायपनिंग चेंबरचा वापर करायला लागतो. आणि शेतकरी मोठ्या प्रमाणात कच्चा आंबा वाशी मार्केटला पाठवतो किंवा पुण्याच्या गुलटेकडी मार्केटला पाठवतो, आणि तिथे दुसरा पण हापूस सदृश आंबा त्या मार्केटला येतो, आणि दोन्ही आंबे तिथे आलेले असल्यामुळे जे खरेदी करणारे विक्रेते असतात मोठ्या प्रमाणात, जे उपनगरांमध्ये जाऊन वगैरे विकतात, ते लोक हे दोन्ही प्रकारचे आंबे खरेदी करतात आणि सरभेसळ केली जाते. तिथे भेसळ होते हापूस आंब्याची.
हं.
हापूस आंबा कच्चा असतानाच त्याची भेसळ होते, कारण शेतकऱ्याकडून एका पॅकेजमधून तो मार्केटमध्ये येतो आणि त्याचं पॅकेज बाजूलाच केलं जातं आणि मग त्या आंब्यांवर त्याची मालकी येते जो विकत घेतो त्याची, आणि तिथूनच सगळ्या भस भेसळीला त्याच्या सुरुवात होते हापूस आंब्याच्या.
हं. आत्ताच तुम्ही म्हटलात की कर्नाटकी हापूस, सिंधुदुर्ग हापूस आणि देवगड हापूस, तर हे तिन्ही हापूस ओळखायचे कसे?
कर्नाटकी तर आधी तो मुळात आधी हापूस नाहीच, तो एक आंबा आहे.
हं.
त्याने आपल्या आंब्याला काहीही नाव द्यावं, त्यांनी त्यांना हापूस म्हणायचा तरी आता जी आय कायद्यानुसार तरी आत्ता तरी काही त्यांना अधिकार नाही आहे. त्यांनी आपल्या आंब्याला काहीही नाव द्यावं. सिंधुदुर्ग हापूस किंवा असं काही नसतं. आम्ही हापूस म्हणजे ह्या चार कोकणातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये होतो तो हापूस.
हं.
आता कसं असतं, कधी कधी एखाद्या एरिया वाईज एखादा आंबा फेमस होतो.
हं.
आता देवगड हापूस असं का म्हणतात, तर देवगडचा आंबा अर्ली मार्केटमध्ये येतो, म्हणजे जानेवारीतसुद्धा येतो आमचा आंबा किंवा फेब्रुवारीत येतो.
हं, हं.
आणि मग ते नाव दिसायला लागतं टी व्हीवर, पेपरांमध्ये बातम्या येतात, देवगडची पेटी पहिल्यांदा गेली किंवा रत्नागिरीची पै पेटी पहिल्यांदा गेली. त्यामुळे ते एक नावं तयार झालेली आहेत आणि काही लोकांना स्पेसिफिक तो आंबा आवडतो म्हणून तो त्याला नाव दिलं गेलेलं आहे. पण देवगड हापूस असं काही नसतं.
सर, लेबलिंग आणि पॅकिंग जर व्यवस्थित असेल तर त्या हापूस आंब्याचं संरक्षण व्यवस्थित होतं, हे थोडंसं स्पष्ट करून सांगा.
आता पहिल्यांदा आम्ही आमचं स्वतःचं संरक्षण करण्यासाठी जी आयला गेलो. जी आय एक युनिक नंबर येतो, तो प्रत्येक शेतकऱ्याचा वेगळा असतो. तो नंबर घालून शेतकरी आपलं पॅकिंग करू शकतो. पॅकिंगला फार महत्त्व आहे, कारण ह्या पॅकिंगमुळेच तर पुढे म्हणजे पॅकिंगमधून आंबा बाहेर काढूनच पुढे डुप्लिकेसी होते आंब्याची.
हं.
तर आंब्याचं पॅकिंग वर ते सील प्रूफ असावं, की त्याला असं एखादं सील असावं की जेणेकरून ते सील ब्रेक केलेलं असेल तर आतला आंबा हा हाताळलेला आहे किंवा बाहेर काढलेला आहे असं बोलता येऊ शकतं. जसं आपण अनेक प्रॉडक्टचं बघतो की त्याला एक विशिष्ट सील लावलेलं असतं आणि ते सील ब्रेक झालेलं असेल तर प्रॉडक्ट घेऊ नका वगैरे असे पण त्याच्यावर लिहिलेले असतात. तर माझं तेच म्हणणं आहे की जर जी I holder शेतकऱ्याकडून आंबा आला, आणि जी आय हा फक्त शेतकऱ्यासाठी नाही आहे, जी आय हा रिटेलरसाठी सुद्धा आहे, त्यांना वेगळ्या कॅटेगरीमधून जी आय मिळतो. म्हणजे काय, तर त्यांनी जी I holder शेतकऱ्यांकडचा आंबा विकायचा आहे. म्हणजे एक हापूसशी जेव्हा जेव्हा चेन निर्माण होईल ना, त्यावेळी बाहेर किती जरी भेसळ चालली तरीसुद्धा त्याचा मग काही फरक पडणार नाही.
बरोबर.
ग्राहकालाही माहिती असणार की आपल्याला कुठच्या चेनमधून नक्की आंबा घ्यायचा आहे.
हं.
हे उभं करणं हे मोठं टास्क आहे आमच्यासमोर, एवढं सोपं नाही आहे ते, कारण भेसळ करणारे भरपूर आहेत जगामध्ये आणि त्यांना जी आय ॲक्टप्रमाणे प्रत्येकाला आपण कायद्याच्या चौकटीत आणून शिक्षेला घेऊन जाणार नाही होत.
बरोबर.
ॲक्च्युली जी आयचा ॲक्ट जो आहे तो म्हणजे त्याला दंड आहे आणि त्याला जेलपर्यंतची पण प्रोव्हिजन आहे. असं नाही आहे की ते त्याने भेसळ केली तर त्याला काय सुटका, असं नाही.
बरोबर.
जी आय ॲक्टमध्ये तो जर पकडला गेला आणि सगळं प्रूव्ह झालं तर जेलपर्यंतची प्रो प्रोव्हिजन आहे, एवढा तो ॲक्ट आहे व्यवस्थित.
बरोबर. हं.
पण प्रत्येक वेळी आता रस्त्या रस्त्यावर जर देवगड हापूस, रत्नागिरी हापूस म्हणून ओरडणारे जर माणसं असतील किंवा कोण विक्रेते असतील तर प्रत्येकाला कसं पकडणार? मग त्याच्यासाठी प्रबोधन करणं हा एक विषय आहे की वेगवेगळ्या सोशल मीडियाचा वापर करून घेणं आणि त्यांना सांगून देणं की जी I tag आलेला आहे. त्याच्यानंतर आणखीन आम्ही त्याच्या पुढे जाऊन आता क्यू आर कोड वगैरे विषय आणलेला आहे की तो क्यू आर कोड म्हणजे प्रत्येक आंब्यावर लावण्यापर्यंतचा विषय आणलेला आहे यंदा आम्ही. म्हणजे तो आंबा स्कॅन केला की तो आंबा कोणत्या शेतकऱ्याचा आहे हे कळतं, इथपर्यंत आपण त्याला त्याला यू आय डी म्हणतो आपण.
हं, बरोबर.
आणि आमची रत्नागिरीची जी संस्था आहे त्यांनी पण क्यू आर कोड आणलेला आहे आणि देवगड तालुका आंबा उत्पादक संस्थेने त्याच्याही पुढे एक पाऊल टाकून प्रत्येक आंब्यावर यू आय डी कोड लावण्याचं हे सु सुरू केलेलं आहे आणि शेतकऱ्यांना तो तसा यू आय डी कोड दिलेला पण आहे त्याचा.
सर, हा क्यू आर कोड म्हणजे काय याविषयी थोडं स्पष्ट करून सांगा.
आता हे बघा, हे असं असा स्टिकर असतो आणि हा यंदापासूनच आम्ही सुरू केलेला आहे. हा देवगड तालुका आंबा आंबा उत्पादक संस्थेने काही शेतकऱ्यांना दिलेला आहे, ज्यां जे जी I holder शेतकरी आहेत. आता हा युनिक आयडेंटिफिकेशन कोड आहे, याला दोन ह्या गोष्टी आहेत. हे सांगितल्यानंतर आपलं ट्रान्झॅक्शन पूर्ण होतं. बघा, आपण एक आपल्याला ओ टी पी येतो, तो सांगितला की आपलं ट्रान्झॅक्शन पूर्ण होतं. आता याच्यावर एक व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, त्याला हा फोटो काढून पाठवला की तो आपल्याला एक मेसेज पाठवतात आणि ते म्हणतात की हा जो काळा पोर्शन आहे याला एक छोटा कट दिलेला असतो, त्यामुळे तो हाताने काढता येतो, हा जो काळा पोर्शन आहे तो. आणि तो काढल्यानंतर त्याच्या बॅक साईडला एक दोन आकडी संख्या असते उलटी. ही दोन आकडी संख्या आपण परत आपल्या व्हॉट्सॲपवर टाईप केली की आता हा माझा क्यू I माझा यू आय डी कोड आहे ना, तर माझी संपूर्ण माहिती याच्यावर येणार, माझं नाव येणार, माझा पत्ता येणार आणि मी काय काय ॲक्टिव्हिटी करतो, मी जे काय त्यांना माहिती दिलेली असते ती.
हं, हं. बरोबर बरोबर.
आणि हे प्रत्येक आंब्यावर लावू शकतो आपण. म्हणजे मगाशी जो विषय झाला की आंबा आंब्यात डुप्लिकसी होते आणि हा एकदा स्कॅन केल्यानंतर परत स्कॅन स्कॅन करता येत नाही, एक एकदाच त्या ग्राहकाने स्कॅन करायचं आणि त्याला त्याची माहिती मिळते. म्हणजे ह्या लेवलला जाऊनसुद्धा आम्हाला पुढे जाऊन काही गोष्टी करायच्या आहेत.
आमची माती आमची माणसं.
अभिजातपणाचं लेणं ल्यालेली आपली मायबोली मराठी. अनेक साहित्यिकांनी या शारदेची सेवा केली, रसिकांना आनंद दिला. यातल्याच काही उत्तमोत्तम साहित्यिकांचा परिचय आपण सह्याद्री वाहिनीवरच्या या मालिकेतून करून घेणार आहोत. मनमोकळे शब्दयात्री पाहायला विसरू नका आपल्या सह्याद्री वाहिनीवर लवकरच मनमोकळे शब्दयात्री.
आमची माती आमची माणसं.
कुठलंही उत्पादन जेव्हा आपण घेत असतो तर त्या उत्पादनासाठी किंवा जो माल आहे त्या मालासाठी उत्कृष्ट बाजारपेठ मिळणं खूप महत्त्वाचं आहे. तर देश आणि परदेशामध्ये हा हापूस आंबा जो आहे तो कसा पाठवला जातो किंवा कशा पद्धतीनं बाजारपेठेला उपलब्ध करून दिली जाते?
आपू आंब्याचं जर एक्सपोर्ट म्हटलं ना तर आजवर हापूसच राज्य आहे एक्सपोर्टवर पूर्णपणे. हापूस म्हणजे जर ॲपेडाकडून जर माहिती घेतली तर हापूसच मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट होतो. हापूस हा गल्फमध्ये जातो, गल्फमधल्या अनेक कंट्रीजमध्ये जातो, त्याच्यानंतर हापूस अमेरिकेत जातो, युरोपमध्ये जातो, ऑस्ट्रेलियात जातो, अन्य पण देशांमध्ये, जपानमध्ये जातो. फक्त त्या त्या देशांच्या क्वारंटाईन्स रूल्स रेग्युलेशन्स असतात, ते फॉलो करायला लागतात आणि पाठवायला लागतो. जिथे जिथे आपले भारतीय लोक गेलेले आहेत परदेशांमध्ये तर त्यांच्यामध्ये हापूसची प्रचंड क्रेज आहे, त्यामुळे हापूस तिकडे जातो. तो काय परदेशी लोक खातात म्हणून नाही जात, आपले लोक वर्षानुवर्षे जाऊन अमेरिकेत राहिलेले आहेत, इंग्लंडमध्ये राहिलेले आहेत आणि त्यांना हापूसबद्दल प्रचंड प्रेम असतं आणि त्यांच्या डिमांडमुळे ही एक्सपोर्ट होते आपली हापूसची.
बरोबर बरोबर.
त्यामुळे हापूसचा एक्सपोर्ट मोठ्या प्रमाणात होतो. फक्त त्याच्यासाठी काही नॉर्म्स असतात, ते पाळावे लागतात, प्रत्येक देशाचे नियम आहेत त्याप्रमाणे त्याला ट्रीटमेंट वगैरे करून फायटोसॅनिटरी सर्टिफिकेट असतं, बरंच पेपर वर्क असतं आणि एक्सपोर्ट लायसन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करून पाठवता येतो.
हम्म. तुमची जी देवगड हापूस संस्था आहे त्या संस्थेचं काम कशा पद्धतीनं चालतं?
देवगड तालुका आंबा उत्पादक संस्था जी आहे की जिने जी आय घेण्यासाठी पुढाकार घेतला, अशा अन्य पण दोन आहेत, म्हणजे एक रत्नागिरीची आहे, कळशीची आहे, मगाशी मी बोललो तसं. हे कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे, त्याचे जवळपास पाचशे ते सहाशे शेतकरी मेंबर्स आहेत आणि जशी एखादी कोऑपरेटिव्ह सोसायटी असते तशीच ती आहे. ही संस्था शेतकऱ्यांसाठी बरेच वर्ष काम करते. आत्तासुद्धा त्यांनी जे जी आय मिळवलं आहे ते दहा वर्ष अथक परिश्रमानंतर जी आय मिळालेलं आहे आणि जी आय द्याय देण्याची पण त्यांना परमिशन दिलेली आहे जी आय अथॉरिटीने. किंवा जी आयसाठी काही गोष्टी करायच्या असल्या, काही रूल्स बनवायचे असतील तर ती पण अथॉरिटी असते. किंवा एखादा उल्लंघन करत असेल, चुकीचा आंबा विकत असेल तर त्याला नोटीस काढणं, त्याला समज देणं, हेही पण काम संस्था करू शकते. हे जी आय अथॉरिटीने त्यांना काम दिलेलं आहे. आणि जवळपास गेली पंचवीस वर्ष संस्था चालते. संस्थेचे संचालक आणि मंडळ वगैरे पूर्णपणे म्हणजे शेतकऱ्यांसाठीच ही पूर्ण संस्था आहे. प्रमोशन करते, आंबा महोत्सव किंवा हे अशा ज्या काही गोष्टी असतात तिथे भाग घेते. आणि अशा रीतीने आता ही देवगडपुरतीच मर्यादित आहे, त्यामुळे देवगडच्याच शेतकऱ्यांची ती संस्था आहे. पण अशा अनेक संस्था कोकणात आहेत.
ह्या हापूस आंबा उत्पादनातील समस्या कोणकोणत्या आहेत आणि याचं निवारण कशा पद्धतीनं आपल्याला करता येईल?
हापूस आंब्याचं जे प्रॉडक्शन आहे ना, ते जे काय कोकणात होतं ते सर्व आंब्यांमध्ये हापूस आंब्याची प्रॉडक्टिव्हिटी सर्वात कमी आहे. म्हणजे विद्यापीठ तर म्हणतं ते हेक्टरी तीन टन वगैरे, पण एवढं कमी नाही आहे, थोडं जास्त आहे. जे प्रोग्रेसिव्ह फार्मर आहेत ते चांगल्या रीतीने उत्पादन घेतात. पण आपल्या देशातल्या दुसऱ्या व्हरायटीशी जर तुलना केली, म्हणजे लंगडा, चौसा किंवा तिकडे तोतापुरी आहे, ते प्रचंड त्याचं यील्ड आहे.
हम्म.
किंवा केशरचं पण दरवर्षी येतो केशर. पण हापूस आंब्याचं तसं नाही आहे. हापूस आंब्याचं यील्ड त्यांच्याशी म्हणजे तुलनाच नाही आहे. आणि जगाशी जर तुलना केली, म्हणजे टॉमी अटकिन्स किंवा जे काही इस्रायल किंवा ऑस्ट्रेलियातल्या व्हरायटीज आहेत त्यांच्याशी तुलना तर होऊच शकत नाही, कारण ते तीस तीस चाळीस चाळीस टन पण उत्पादन घेतात हेक्टरी.
हम्म.
हापूस आंब्याचं उत्पादन कमी आहे त्याला बरीच कारणं आहेत. पहिलं म्हणजे ते जेनेटिकल कारण आहे की त्याला मुळातच मोहर कमी येतो, कमी आंबे टिकतात, ते खूप सेन्सिटिव्ह आहे, सगळ्याच गोष्टींना ते सेन्सिटिव्ह आहे, टेम्परेचर सगळ्यालाच, म्हणून तो आंबा सर्वोत्कृष्ट आहे.
बरोबर. हं.
त्याची प्रॉडक्टिव्हिटी कमी आहे.
बरोबर.
जसं केशरचं, केशर म्हणजे जे काश्मीरमध्ये केशर होतं त्या केशरबद्दल बोलतो आहे, केशर आंबा नव्हे, त्याचं किती कमी असतं.
हं.
किंवा मिरी याचं उत्पादन, किंवा तुम्ही वेलदोडा घ्या, ह्याचं उत्पादन हेक्टरी काढलं तर काही किलो काही क्विंटलमध्येच येईल ना, पण त्याची व्हॅल्यू मोठी असते.
हं. बरोबर. हं. बरोबर.
हापूस आंब्याचं तसंच आहे, हापूस आंब्याचं उत्पादन कमी येतं आणि वातावरणाच्या बदलाला त्याला खूप सामोरं जायला लागतं.
हं. बरोबर.
त्यामुळे हापूस आंब्याच्या शेतीमध्ये शेतकरी फसतो अनेकदा. हापूस आंब्याचे दर दिसतात की अमुक रुपये डझन, हजार रुपये डझन, पहिल्या पेटीचा तर दर दरवर्षी येतो, काही हजारात गेली वगैरे.
हं.
पण हे जरी असं खरं असलं तरीसुद्धा हापूस आंब्याचं प्रोडक्शन जर त्याला शेतकऱ्याला आलं नाही तर शेतकरी बऱ्याच वेळा तो त्याच्यामध्ये फसतो. त्यामुळे हापूस आंब्याचं प्रोडक्शन हे सर्वात कमी आहे. हापूस आंब्यासमोर मोठ्या मोठ्या समस्या आहेत. एक म्हणजे हापूस आंब्यामध्ये साका होतो, ज्याला आम्ही स्पॉन्जी टिश्यू म्हणतो, की आंबा कापल्यानंतर त्याच्यामध्ये व्हाईटिश पोर्शन दिसतो आणि आंब्याचा गर आणि तो याच्यात दोघांमध्ये फरक दिसतो, म्हणजे तिथे आंबा पिकलेला नसतो. आणि ही आंब्याची डिसऑर्डर आहे आणि ती त्याच्यावर संशोधन व्हायची खरं गरज आहे. म्हणजे संशोधन सुरू आहे पण ठोस असा त्याला उपाय मिळालेला नाही आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याचा कॉन्फिडन्स कमी होतो हापूस आंब्यातल्या त्या साक्यामुळे.
बरोबर.
त्याच्यानंतर दुसरा मोठा विषय आहे म्हणजे फळमाशीचा, की फ्रूट फ्लाय, की ती फळावर अंडी घालते आणि मग त्याच्यातून मॅगोट्स बाहेर येतात आणि हा जगभर प्रॉब्लेम आहे.
हं.
म्हणून तर आपले आंबे जे परदेशात जातात त्याच्यासाठी ते vapour treatment, hot water treatment ह्या गोष्टी करायला लागतात, त्या त्या देशांनी बंधनकारक केलेल्या आहेत.
हं. बरोबर.
मग त्या गोष्टी करताना हापूस हा परत सेन्सिटिव्ह आहे, त्याची स्किन पातळ असल्यामुळे त्या हॉट वॉटर आणि ह्या गोष्टींमुळे पण हापूसवर परिणाम होतो.
बरोबर.
त्यामुळे असं सगळं आहे. हापूसचं प्रॉडक्टिव्हिटीमध्ये हापूस खूप मार खातो आणि त्यामुळे त्याचं यील्ड मिळत नाही. यील्ड चांगलं मिळालं तर प्रश्नच नाही, म्हणजे शेतकऱ्याला त्याचे फायदे आहेत. त्यामुळे हापूस आंब्याची शेती ही थोडीशी रिस्की होते, म्हणजे शेतकरीला दरवर्षीच त्याच्यातून फायदा होतो असं नाही.
आता जाता जाता शेतकरी बंधू आणि भगिनींना आपण कोणता संदेश द्याल?
मी जाता जाता शेतकऱ्यांना हेच सांगेन की हापूस आंब्याचे तुम्ही शेतकरी आहात, म्हणजे एक एका ब्रँडचे तुम्ही शेतकरी आहात. एक तुम्ही एक चांगला ब्रँड, त्याचा ब्रॅ हापूस हापूस हा ब्रँड झालेला आहे ऑलरेडी. ती अशी काही नेहमीची भाजी भाजीपाला किंवा असं नाही आहे की त्याला एक विशिष्ट नाव आहे आणि विशिष्ट एरियात तो होतो, हेही लोकांना माहिती आहे आणि लोकांना तो आवडतो. हापूस आंबा ही जीवनावश्यक वस्तू नाही, पहिली गोष्ट म्हणजे. ते जसं डाळी आहेत, धान्य आहेत, ते त्या ते जर ह्या देशात पिकलं नाही तर देशावर फार मोठी आपत्ती कोसळेल. जर देशामध्ये डाळी पिकल्या नाहीत, तांदूळ पिकला नाही तर उपासमार होईल. हापूस आंबा ही जीवनावश्यक वस्तूंमध्ये मोडत नाही, त्यामुळे गव्हर्नमेंटचं सुद्धा हापूस आंब्यावर थोडं म्हणजे नुकसान झालं किंवा ह्याच्यासाठी तेवढा फोकस नसतो. त्यामुळे ही स्वतःच्या हिमतीने करायची शेती आहे. जसा द्राक्ष बागायतदार स्वतःच्या हिमतीने शेती करतो, द्राक्ष ही पण ही काही जीवनावश्यक वस्तू नाही आहे, ते एक फळ आहे. हापूस पण एक फळ आहे आणि हापूस हे फळ त्याला न्यूट्रिशनल व्हॅल्यू आहे. माणूस ते आनंदासाठी खातो, फनसाठी खातो, एखाद्याला गिफ्ट देण्यासाठी हापूस आंबा दिला जातो. हापूस आंबा घरात आणणं हे एक प्रेस्टिजियस समजलं जातं, अशा लेवलला ते फळ आहे. त्यामुळे म्हणजेच इथले शेतकरी त्या पद्धतीचं फळाची शेती करतायत, त्यामुळे ही एक अभि अभिमानास्पदच गोष्ट आहे हापूस आंब्याची शेती करणे. आणि हापूस आंब्यामधली ही जी सगळी आव्हानं आहेत, फळमाशीचं आव्हान आहे, साक्याचं आव्हान आहे, दरवर्षी तो येत नाही आहे, त्याला वातावरण साथ देत नाही आहे, ह्या अशा सगळ्यामुळे हापूस आंब्याचा शेतकरी नाराज असतो. हापूस आंब्यात नवीन पिढी येत नाही आहे ही सत्य परिस्थिती आहे. जुने लोक ती पिढी धरून आहेत. आणि कुठचाही व्यवसाय जेव्हा वाढतो ना तर त्याच्यात नवीन पिढी यायला लागते. नवीन पिढी आली तर त्या क्षेत्राची भरभराट होते. आता बघा, I T क्षेत्र बहरलं का, कारण त्याच्यात तरुणांना नोकऱ्या मिळाल्या, तरुणांनी त्याच्यात भाग घेतला आणि नवीन नवीन काही शोध लावले असतील आणि ती बहरला तो I T I T जो आपण म्हणतो तसं तसं आहे. त्या क्षेत्रात तरुण जर आले नाहीत उद्या हापूस आंब्याच्या शेतीमध्ये तर ती शेती मागे पडणार, ही गोष्ट खरी. आणि मला शेतकऱ्यांना हेच सांगायचं आहे की नवीन पिढीने त्याच्यात आलं पाहिजे, कारण हापूस आंब्याची शेती ही अशी पिढ्यानपिढ्या चालणारी आहे. आजोबांनी झाडं लावलेली, त्यांचा मुलगा कसतो आणि खरं त्याचा फायदा त्याच्या नातवाला होतो. आजोबा त्याची पिढी जातेच त्याची झाडं मोठी करण्यामध्ये, वडिलांची पिढी पण त्याच्या झाडं मोठी करण्यामध्ये जाते आणि खरे बेनिफिट्स त्या नातवाला मिळत असतात, कारण हापूस आंब्याचं झाड शेकडो वर्ष जगतं.
आधी केले मग सांगितले या उक्तीनुसार सर, तुम्ही तुमच्या अनुभवातून इतकं चांगलं हापूस आंब्याविषयी मार्गदर्शन केलं. आपण या ठिकाणी आलात. मी सह्याद्री वाहिनीच्या वतीनं आपली मनापासून आभारी आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.